रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पैसे न दिल्याने आईचा मुलाकडून खून, तासगाव हादरला. तासगाव शहरात आईविरुद्ध अत्यंत नृशंस प्रकार घडला आहे. इंदिरानगर परिसरातील जगण्या चरण पवार या युवकाने दारू पिण्यासाठी आईकडे पैसे मागितले. मात्र आई शांताबाई पवार यांनी पैसे देण्यास नकार दिल्याने संतापलेल्या जगण्याने संतापाच्या भरात स्वतःच्या आईवर तलवारीने हल्ला केला. त्याने तिचे केस पकडून तिला जमिनीवर पाडलं आणि बरकडीत वार करून गंभीर जखमी केलं. या हल्ल्यात शांताबाई यांचा घटनास्थळी मृत्यू झाला.
घटनेची माहिती मिळताच तासगाव पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपी मुलाला अटक केली. या भीषण घटनेमुळे तासगाव शहरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांनी या प्रकरणी खुनाचा गुन्हा नोंद केला असून पुढील तपास सुरू केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.